नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात महापालिका विशेष बुलेटिन. राज्यातील बहुप्रतीक्षित झेडपी निवडणुकांच्या तारखांची घोषणा 18 जानेवारीला होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्या राज्यात महापालिका निवडणुकांचा धुरळा सुरू आहे. 16 जानेवारीला मतमोजणी संपल्यानंतर लगेच झेडपी निवडणुकांचे वेध लागतील, म्हणूनच 18 जानेवारीला राज्य निवडणूक आयोगाकडून झेडपी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. पहिल्या टप्प्यात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या 12 जिल्हा परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. उर्वरित जिल्हा परिषदांच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशानुसार दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येतील अशी सूत्रांची माहिती आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी पूर्वी घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. पुणे महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा भव्य रोड शो पार पडलाय. प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवारांसाठी गुलाबी रंगाच्या गाडीमधून अजित पवार शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गस्थ झालेत. रोड शोच्या सुरुवातीला मोठ्या संख्येने दुचाकी रॅली सहभागी झाली होती. अजित पवारांनी रोड शो दरम्यान गाडीतूनच नागरिकांना हात हलवत अभिवादन केलंय. ठाण्यात महायुतीच्या कमळ आणि धनुष्यबाणाशिवाय कोणीही दिसत नाही. राज्यातील 29 महापालिकांमध्ये महायुतीचीच सत्ता येणार असा दावा भाजप नेते कृपाशंकर सिंह यांनी केलाय. तसेच महायुतीचा विजय निश्चित असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. दिव्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारादरम्यान त्यांनी हा विश्वास व्यक्त केलाय. बाल लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी आणि बदलापूर कुळगाव नगरपालिकेतील भाजपचे स्वीकृत नगरसेवक तुषार आपटे याने आपल्या स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा दिलाय. पक्षाच्या आदेशानंतर वरिष्ठांकडे त्यांनी आपला राजीनामा दिलाय. विशेष म्हणजे कालच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या कार्यकारिणी बैठकीत आपटे यांना स्वीकृत नगरसेवक पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. भाजपने तुषार आपटेंचा राजीनामा घेतला नाही तर मनसे मोर्चा काढेल आणि आंदोलन करेल असा इशारा अविनाश जाधव यांनी दिला होता. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत गणेश नाईक विरुद्ध शिंदेची Shivsena असा सामना रंगला असतानाच गणेश नाईक यांनी पुन्हा शिंदेंवर टीका केली आहे. भाजपने परवानगी दिली तर एकनाथ शिंदेचा टांगा पलटी करून घोडे पण बेपत्ता करेन असं खुलं आव्हान गणेश नाईक यांनी शिंदेंना दिलंय. श्रीकांत शिंदेच्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील 14 गावांना नवी मुंबईत समावेश करताना मंत्रालयात बैठक बोलावली. त्यात आम्हाला विचारलं देखील नाही. हा प्रस्ताव पूर्वी मीच मांडला होता, पण त्यात काहीतरी अटी होत्या असं म्हणत गणेश नाईकांनी संताप व्यक्त केलाय. मुंबईतील वॉर्ड क्रमांक 97च्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार ममता चव्हाण यांच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आम आदमी पक्षाचे नेते अजय ललित सिंग यांनी ही तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत उमेदवाराने स्वतःच्या नावावर असलेली जंगम आणि स्थावर मालमत्ता लपवल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. याशिवाय ट्रस्टच्या नावावर असलेल्या मालमत्तेचा प्रतिज्ञापत्रात उल्लेख नसल्याचा आरोपही करण्यात आलाय. अंबादास दानवे यांनी रावसाहेब दानवे यांचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून भाजपाच्या हिंदुत्वावरील दुटप्पी भूमिकेवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. भाजपाचे नेते रावसाहेब दानवे खुशाल गाई कापा असं सांगत असल्याचा उल्लेख करत या वक्तव्यावर अंबादास दानवेंनी जोरदार टीका केली आहे. दोन भावांच्या युतीनंतर नाशिकमध्ये सभा पार पडली आहे. उत्सुकता आणि कार्यकर्त्यांवर असलेल्या दबावामुळे ही गर्दी झाली असा दावा शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय.
राज ठाकरेंच्या यादीही मोठ्या सभा झाल्या होत्या, मात्र त्याचा मतांवर परिणाम झालेला दिसत नाही. ही सभा केवळ मनोरंजनात्मक स्वरूपाची होती असा टोला देखील शिरसाट यांनी लगावलाय. चंद्रपूर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचा अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. प्रामुख्याने रस्ते, पिण्याचे पाणी, आरोग्य, शिक्षण, पट्टे, पर्यटन, पार्किंग, वाहतूक, सफाई या चंद्रपूरकरांच्या मूलभूत गरजांवर जाहीरनाम्यात भर देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष धोटे आणि शहर अध्यक्ष लहामगे यांची उपस्थिती होती. 10वी नापास रवींद्र चव्हाण लातूरमध्ये येतो आणि विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसण्याची भाषा करतो, तुम्ही कसं खपवून घेतलं असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार यांनी केलाय. लातूर महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत त्यांनी हा सवाल केलाय. काय काय आठवणी तुम्ही पुसणार आहात असंही त्यांनी विचारलंय. नांदेड महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी कॉर्नर बैठकीला संबोधित केलंय. यावेळी नागरिकांचा संताप उफाळून आलाय. मागील 5 वर्षांपासून निवडून दिलेला आणि उमेदवार परिसरात कधीच फिरकला नसल्याचा आरोप करत मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. नांदेड महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल आणि सेनेचाच महापौर होईल असा विश्वास आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केलाय. दरम्यान मी नगरसेवक पदासाठी उभा असलो तरी मी पूर्ण मतदारसंघात काम करणार आहे अशी प्रतिक्रिया उमेदवार सुहास कल्याणकर यांनी दिली आहे. आमदार विश्वजित कदम यांनी सांगली शहरातील आमराईमध्ये जात मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी आमराईतील समस्यांसह सांगली शहर आणि प्रभागात येणाऱ्या समस्यांचा पाढाच नागरिकांनी आमदार कदम यांच्या समोर वाचलाय. गेल्या आठवड्यापासून महापालिका निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने कदम यांनी सांगली, मिरज, कुपवाड महापालिका क्षेत्रात प्रचार सभा, पदयात्रा घेत संवाद साधलाय. यावेळी काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहनही करण्यात आलंय. सांगली महापालिका प्रचारात महाविकास आघाडीकडून काळ्या फिती लावून प्रचार करण्यात आलाय. सत्ताधाऱ्यांकडून दबाव तंत्राचा वापर करत असल्याने निषेध करण्यात येतोय. सांगलीवाडीच्या प्रभाग क्रमांक 13 येथे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी विरुद्ध भाजपाशी लढत होत आहे. मात्र सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांकडून आणि नेत्यांकडून प्रभागातील मतदारांना, नागरिकांना धमकावण्याचा आणि दबाव टाकण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप आहे. त्याचा निषेध म्हणून काळ्या फिती बांधून आपण प्रचार करत असल्याचं महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून सांगण्यात आलंय. या होत्या काही महापालिका विशेष बातम्या. पाहत रहा LS Marathi.